हाय, हॅलो, नमस्कार. सकाळ डिजिटलच्या सेलिब्रिटी अनप्लग स्पेशल पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. मी गौरव मालक. मंडळी, अलीकडच्या काळामध्ये अनेक मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहेत आणि त्या मालिकांच्या माध्यमातून अनेक अभिनेत्री अभिनेते सुद्धा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहेत. आपलं तर ठरलंच आहे की आपण आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या पॉडकास्टच्या माध्यमातून अनेक सेलिब्रिटींच्या आयुष्यातला त्यांचा प्रवास बोलक्या करण्याचा प्रयत्न करतो. तो नेमका कसा घडवलाय त्यांनी ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्याकडनं काही शिकता येते का तो सुद्धा प्रयत्न करतो. रमा राघव नावाची मालिका प्रचंड सध्या गाजते आणि विशेष म्हणजे त्या मालिकेतलं रमा हे पात्र सगळ्यांनाच आवडतंय. ते पात्र साकारणारी अभिनेत्री ऐश्वर्या शेटे सध्या माझ्यासोबत आहे. हाय ऐश्वर्या, तुझं सकाळच्या अनप्लग पॉडकास्टमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. नमस्कार.
Thank you. नमस्कार, नमस्कार.
माझा पहिला प्रश्न सुरुवातीला असा आहे ऐश्वर्या, सध्या सर्वत्र व्हॅलेंटाईनचं वीक सुरू आहे, सगळीकडे प्रेमाचं वातावरण सुरू आहे. खरं तर प्रेक्षकांच्या आणि माझ्या वतीनं हा प्रश्न मी विचारतो की ऐश्वर्याच्या खऱ्याखुऱ्या आयुष्यामध्ये कुणी राघव आहे का? कोण आहे?
अरे बापरे! नाही, अजून तरी ऐश्वर्याच्या खऱ्याखुऱ्या आयुष्यात कोणी राघव नाहीये. पण आणि आता तरी ऐश्वर्याचा खराखुरा राघव म्हणजे तिचं करिअर आहे. सो सध्या तरी ती करिअरमध्ये फोकस्ड आहे. सो नाहीये, सध्या राघव नाहीये कोणी.
बरं, जर असेल कोणी तर त्या परफेक्ट पार्टनर बद्दल अपेक्षा काय आहेत ऐश्वर्याच्या?
असेल कोणी तर काही नाही, माझ्या करिअरला समजून घेणाराच हवा. कारण जर का म्हणजे पुढे जाऊन मला या फील्डमध्ये किंवा फील्डच्या बाहेरचा कोणी असेल तर माझी एवढीच अपेक्षा असेल की माझं करिअर, माझे जे टायमिंग्ज आहेत, माझे जे रुटीन टायमिंग्ज आहेत, या सगळ्या टायमिंग्जला समजून घेणारा, मला समजून घेणारा, माझ्या आई वडिलांना सांभाळणारा, त्यांना त्याचेच आई वडील समजेल असाच मुलगा हवा मला.
वा वा वा, चांगल्या अपेक्षा आहेत. आता आपण तुझ्या प्रवासाकडे येऊ ऐश्वर्या. तू पहिल्यांदा काम केलं ते म्हणजे घाडगे अँड सून या मालिकेतून. कॅमेरा समोरचा पहिला अनुभव तुझा कसा होता, त्या संदर्भात सांग ना काय?
हो, म्हणजे घाडगे अँड सून माझी पहिलं माझं कॅरेक्टर, मला जे असं कंटिन्युटी कॅरेक्टर मिळालं, ही माझी पहिलीच मालिका होती. पण त्याच्या आधी सुद्धा मी कॅमेरा एक लहानपणापासून फेस करत आले होते. एक 8वी 9वीत असल्यापासून काही सिरीज वगैरे, टीव्ही सिरीज वगैरे करत आले होते. त्यामुळे कॅमेरा नॉलेज थोडाफार होता. पण मला तिथे बरंच काय म्हणतात, बऱ्याच नवीन नवीन गोष्टी अनुभवायला मिळाल्या. म्हणजे तेच नाही तर त्याआधी जेव्हा मी करत होते तर तिथे बऱ्याच गोष्टी म्हणजे सांगता आलं तर बुली करण्यात आलं होतं. सो तिथला एक्सपिरियन्स असा होता की मला बरंच लोकांनी हा आता आली आहेस तर बसून राहा, चल आत्ता तुझं लागणार नाहीये सीन, मग पॅकअपच्या वेळेला सगळे जायला निघाले की मग तेव्हा माझा सीन लागणार, हे असे बरेचसेच अनुभव मिळाले. त्यामुळे कॅमेरा फेस करताना खूप घाबरायचं मी. म्हणजे स्पेशली जेव्हा वाक्यपाठ नाही व्हायचे, तर समोरनं जेव्हा डिरेक्शन टीम मधनं किंवा क्रिएटिव्ह टीम मधनं एक फोकस यायचा की हा आता 10 टेक होणार, आता 15 टेक होणार, आता 20 टेक होणार, असे जेव्हा शब्द कानावर पडायचे तेव्हा खरंच खूप घाबरायला व्हायचं. सो हे सगळे खूप वाईट एक्सपिरियन्सेस होते. सोबतच माझे खूप चांगले एक्सपिरियन्सेस होते की घाडगेच्या वेळेला स्पेशली इतके मोठी मोठी स्टारकास्ट होती घाडगेला, सुकन्या मोने होते, आतिशा नाईक होत्या, त्याच्यानंतर बरेच अजून भाग्यश्री लिमये वगैरे सगळेच होते. सो तेव्हा कलर्स मराठीचीच मालिका आणि ती, तर तेव्हाची जी वागणूक मला मिळाली होती त्यांच्याकडनं अतिशय गोड, म्हणजे मला अजिबात असं आउटसाइडर किंवा हिचा पहिलाच असा मेन स्ट्रीम कॅरेक्टरवाला शो आहे अशी वागणूक अजिबातच त्यांनी मला कधी दिली नाही. खूप प्रेमाने आणि खूप गोड राहिले ते माझ्यासोबत. त्यामुळे असे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही माझे एक्सपिरियन्सेस होते. तिथले जे डिरेक्टर होते केयूर पारिक जे होते, तर ते खरंच खूप छान होते. त्यांनी मला काम डाऊन केलं. पहिले तर मी घाबरले होते की तू शांत हो, असेही डिरेक्टर्स मला माझ्या आयुष्यात मिळाले होते.
अच्छा. ऐश्वर्या, आम्ही असं ऐकलंय की तुझ्या अभिनयाची सुरुवात म्हणजे अभिनय क्षेत्राची सुरुवात तू 7वी किंवा 8वी मध्ये असताना झाली आणि सर्वाधिक वाटा तुझ्या आईचा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. तर या क्षेत्राची आवड कशी लागली, काय सांगशील?
हो, म्हणजे तसं सांगायचं झालं तर मी मूळची भिवंडीची आहे आणि शिक्षणासाठी मला बाबांनी कल्याणच्या शाळेमध्ये बिर्ला स्कूलमध्ये मी होते. सो ते ट्रॅव्हलिंगला मला खूपच डिफिकल्ट पडायचं. सो माझ्या शिक्षणासाठी आणि माझ्या बहिणीच्या शिक्षणासाठी आम्ही कल्याणला शिफ्ट झालो. आणि त्याच्यानंतर माझी बहीण माझ्याहून एक 3.5-4 वर्षांनी मोठी आहे. तर तिची 10वी झाली तर तिला कॉलेज हे पोद्दार हे ती घेणार होती. सो तिच्या एज्युकेशन वाईज माझ्या आईबाबांनी मग ठरवलं की आपण अजून थोडा एक स्टेप पुढे जाऊया, आपण ठाण्याला राहायला जाऊया. आणि जिथे जेव्हा माझी काय म्हणतात एक फ्रेंड्स बनवण्याचं वय असतं तेव्हा म्हणजे एक अगदी 6वी 7वीत होते मी, तर माझी शाळा चेंज झाली. तर शाळेमध्ये मी खूप अशी माझे नवीन मित्रमैत्रिणी होत नव्हते पटकन. तर माझी आई बाबा दोघंही घाबरले होते, कारण मी खूप शांत शांत व्हायला लागले होते. माझं कोणाशी बोलणं होत नव्हतं, मी कोणाशी फार बोलायचं नाही, एकटीच असायचे, रडायचे. मग आईने माझ्या पुढाकार घेतला. आई म्हणाली आपण तुला ना अभिनयाची आवड म्हणजे मी काहीतरी टीचरच बनेन, एक दिवस डॉक्टरच बनेन, एक दिवस पछाडलेला हा माझा अत्यंत आवडता पिक्चर होता लहानपणीचा. सो त्याच्यातलं मी वंदना गुप्तेंचं कॅरेक्टर आरशासमोर प्ले करत बसायचे. तर आई मला असंच प्रोत्साहन द्यायची. तर तिने मग डिसाईड केलं की मला प्रवीण कुमार भारदेंचं माता अनुसया हे ऍक्टिंग क्लासेस आहेत, एक शिबिर आहे, तर तिथे तिने मला पहिल्यांदा घातलं. आणि मग तिथे मला स्टेज फिअर माझा गेला, मला माझ्यात एक कॉन्फिडन्स आलं. शाळेत मला जे माझे फ्रेंड्स नव्हते किंवा माझ्याकडे काय म्हणतात बोलायची माझ्यात हिंमत नव्हती. ती सगळी माझ्यात हिंमत आली ती माझ्या आईमुळे आली, कारण तिने मला पुश केलं की तू जा, तू स्टेज फिअर गेलं. मग तिथून माझे एक ना नाटका करता बाल नाटकं केले मी, त्याच्याकरता एक स्टेज करता माझं एक प्रेम तिथे जागृत झालं आणि मला खरंच खूप छान वाटायचं तिथे. मी रमायचे एव्हरी संडे टू संडे किंवा जसे काय म्हणतात वेकेशन झाले, समर वेकेशन झाले, विंटर वेकेशन झाले, दिवाळी वेकेशन झाले की प्रवीण कुमार भारदेंचे बालनाटकं असायचेच. म्हणजे तिथे आम्ही मग प्रॅक्टिसला जाणं, सगळं करणं, ते लहानपणापासून एक आवड होत गेली. आणि तिथूनच मग मला सोहम प्रोडक्शन्सचं कॉन्टॅक्ट मिळालं. तर तिथेही माझ्या आईने खूप मेहनत घेतली. म्हणजे ती प्रत्येक जागोजागी माझ्यासोबत असायची, म्हणजे सगळीकडे मला पुश द्यायची. मी आधी खूप घाबरायचे ऑडिशन्स द्यायला किंवा मला रिजेक्शनला मी खूप घाबरायचे. तर माझी आई मला 17 वेळा सांगायची की हे बघ, रिजेक्शन आपल्याला मिळत राहणार, एकदा मिळेल, दोनदा मिळेल, तीनदा मिळेल, कुठेतरी तू सिलेक्ट होशील, कुठेतरी तू शहाणी होशील, त्यामुळे तुला नक्कीच तुझं फ्युचर ब्राईट आहे, तू करत राहा. मी गिव्हअप केलं होतं, I am not lying, me literally give up केलं होतं की मला ना असं काय आजूबाजूच्या मुलांना बघायचं मी ऑडिशन्समध्ये, ते इतकं उत्तम करायचे, इतके सुंदर सुंदर माझ्यासोबत होते ऑडिशन्सला मुलं, आणि ते आत्ताही खूप पुढे गेल्यात. म्हणजे मला नावं सांगायला पण असं पटकन आठवत नाहीयेत, पण I can recognise them. मला असं दिसतं कधी कधी, हा ए हे आपल्यासोबत इथे होते, हे आपल्यासोबत इथे होते. सो असं माझ्या आईने मला खूप पुश केलं. त्यातनं माझं वजन खूप जास्त होतं आधी, म्हणजे मला खूप स्ट्रेस होतं आणि बऱ्याच गोष्टी असल्यामुळे मला खूप वेट गेन झाला होता. I was 85 kg. तर मी शो करता करता मला दुसरे एकातून एक, एकातून एक, एकातून एक मिळत गेले, माझा कॉन्फिडन्स वाढत गेला. तशी माझी मग आई म्हणाली की आता तू वजन कमी करायचा प्रयत्न कर, म्हणजे I am very sure की तुला लीडही मिळेल. आणि माझ्या आईचं स्वप्न होतं ते की एक दिवस तरी मला माझ्या मुलीला लीड म्हणून बघायचंय, माझ्या मुलीला एक काय म्हणतात पोस्टरवर बघायचंय, तिचं जागोजागी पोस्टर लागले पाहिजे, तेही तिचं स्वप्न आहे. सो ती म्हणाली, तिने मला पुश दिलं. मग मी माझं वजन कमी करण्याची प्रोसेस सुरू केली. I was 85 kg, मी 60 kg वर आले. आणि मग सगळ्यांसमोरच रिझल्ट आहे की आईने जो आशीर्वाद दिलाय मला, मी इथपर्यंत पोहोचली आहे.
अगदी खरं आहे. आणि जेव्हा आईचं स्वप्न आपण आपल्या कामानं, आपल्या कर्तृत्वानं पूर्ण करतो, तेव्हा तिला होणारा आनंद आणि त्यामुळे आपल्या मनात असलेलं समाधान हे काही निराळच असतं. हे अगदी खरं आहे.
हो हो, अगदीच खरं.
ऐश्वर्या, या निमित्तानं एक प्रश्न असा आहे की आज इतकी सुंदर दिसणारी ऐश्वर्या आणि त्याचबरोबर मॉडेलिंग असेल, अभिनय असेल, या सगळ्या क्षेत्रात पाऊल ठेवणारी ऐश्वर्या एका काळात तिच्या दिसण्यामुळं म्हणजे तिच्या थोड्याशा जाड दिसण्यामुळे म्हणा, थोडी नर्वस होती असं आम्ही ऐकलेलं आहे. पण त्याच्यावर तू कसं काम केलं, तेव्हाचे अनुभव कसे होते आणि आज त्याच्यावरती काम करत तू कसं काम करतेस, काय सांगशील? म्हणजे ही पण एक जर्नीच आहे माझ्या मते.
नाही, अरे बापरे, मला खूप हो, म्हणजे मला खूप त्याच्यावरनं पण बोलण्यात आलं होतं की म्हणजे मला खूप चांगल्या चांगल्या लोकांनी, मी नाव सांगेन, हर्षद अतकरी जो आहे, गिरीश वसईकर डिरेक्टर आहेत. फुलाला सुगंध मातीचा मी ही मालिका जेव्हा स्वीकारली होती तेव्हा माझ्यासाठी खरंच खूप चॅलेंजिंग होतं ते कॅरेक्टर सुद्धा करणं. पण तेव्हा तिथे मला वसईकर सर आणि हर्षद अतकरी, समृद्धी केळकर, भूमिजा पाटील, प्रशांत चौडप्पा हे सगळेजण मला पुश करायला लागले होते. तिथे त्यांनी मला, म्हणजे माझी आई तर सांगतच होती, पण ह्यांचाही मला खूप एक भक्कम पाठिंबा होता. हर्षद दादा मला कधीच कधीच तो मला गोड खाऊ नाही द्यायचा किंवा डाएट आहे ना तुझं, पैसे भरतीयस ना, नाही करायचंय का, ठीक आहे चल दे मला, देते पैसे वगैरे असं वगैरे बोलायचा. समृद्धी सुद्धा इनफॅक्ट खूप मला पुश करायची. सो त्यांनी मला एक खूप छान पुश दिला होता. भाऊंनी मला कॉन्टॅक्ट दिले होते डॉक्टर प्रेरणा बावडेकरांमुळे, ज्यांच्याकडे मी हे सगळं आतापर्यंत न्यूट्रिशनिस्ट आहेत त्यांच्याकडनं मी हे सगळं करत होते. सो त्यांनी मला खूप हेल्प आउट केलं. हे मला प्रशांत चौडप्पांनी नंबर दिला होता त्यांचा. सो हे घे, हे तू कर, हे तू कर, हे. सो अशा बऱ्याच गोष्टी या जर्नीमध्ये बऱ्याच लोकांनी मला पुल डाऊन पण केलं. काही लोक असे होते की अगं खा ग तू, काही नाही होत, जाड असल्याने काय होतं, काय मोठं करायचंय, असे पण काही लोक बोलणारे होते. आणि काही लोक असे म्हणजे एक्झाम्पल माझे हेच जे माझे मित्र आहेत, माझे खूप जवळचे आहेत हे, ह्यांनी मला इतकं पुश दिलं. वसईकर मला बघून म्हणाले होते की ॲश तू कर, तू ये कर, एक दिन तू नहीं लीड करेगी तो मैं मेरा नाम बदल देगा. असं ते इतकं सुंदर मला इतकं मोटिवेट करायचे ना, खूपच सुपर्ब. म्हणजे काय सांगायचं, माझी टीम म्हणजे ती सुपर्बच होती.
त्या सपोर्टमुळे आज ऐश्वर्या एवढी छान काम करू शकते.
हो, म्हणजे खरंच.
या सगळ्या प्रक्रियेत ना पेशन्स हं, हं, हं.
आणि त्यातनं मेन म्हणजे माझ्या आईने डब्बे देणं, म्हणजे तिने माझ्या डाएटचं खूप नित्यनियमाने पाळलंय.
बोल, बोल.
म्हणजे माझ्याहून जास्त ती काळजी घ्यायची की अच्छा या या वाजताची ही फळं, या या वाजताचं हे सॅलेड, या या वाजताचं हे तिचं हे भेळ खाणार, हे खाणार, ते खाणार, सूप पिणार. आणि त्याच्यानंतर नाही म्हणजे नाही, ठीक आहे तू भुकी राहिली काही हरकत नाही, गरम पाणी पी, दुसरं काहीतरी फळं खा, हे सगळं करायची. पण माझ्या आईने तिने खूप सगळ्या गोष्टी नित्यनियमाने तिने एक बास्केटच तयार केला होता माझा, आणि त्याच्यात जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्याच खायच्या, त्याच्याहून वर एक काही मिळणार नाही तुला, असंच असायचं. त्यामुळे खूप काय म्हणतात त्याचं मला नक्कीच फळ मिळालंय, आता ते यश मिळतंय मला.
अगदी. या सगळ्या प्रक्रियेत ना पेशन्स नावाची गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते माणसाच्या आयुष्यात आणि तुझ्या सहकलाकारांकडनं आम्ही असं ऐकलंय, की ऐश्वर्यामध्ये पेशन्स कमी आहे. तर असं काही आहे का पहिली गोष्ट? आणि दुसरा असं त्याला जोडून एक प्रश्न आहे माझा, की असा एखादा कठीण प्रसंग ज्यातनं तू पुढे गेली आहेस, तुला त्या काळात खूप पेशन्स ठेवावा लागला.
<laughs>
खूप कठीण प्रसंग होता तो, खूप असा आजही तो आठवतो म्हणजे क्विकली असा काही प्रसंग आहे का?
हो, म्हणजे पेशन्स माझ्यामध्ये खरं सांगायचं तर खरंच खूप कमी आहेत. म्हणजे माझं पटकन पेशन्स मी लूज करते. माझी पटकन भांडणं होतात कोणाशीही, मी पटकन उलट बोलून मोकळे होते. माझं असं असतं की मनात एक बाहेर एक मी नाही ठेवू शकत, हे मी पटकन भांडणं करून मोकळे होते. आणि अनेकदा असं होतं सुद्धा की माझं हे पेशन्स लूज केल्यामुळे मी समोरच्याचं ऐकायच्या आताच बोलून मोकळे होते. ही घाणेरडी सवय, सुधारायलाच पाहिजे. पण अनेकदा माझं असं होतं की समोरच्याचं न ऐकताच मी पटकन बोलून मोकळे होते आणि नंतर कळतं अरे बापरे हे असं नव्हतं ते तसं होतं. त्यामुळे अनेकदा माझी आणि निखिलची सुद्धा सेटवरती या गोष्टीवरनं भांडणं होतात, कारण तो काहीतरी सीन मधलंच असेल तर अशा सगळ्या गोष्टी होतात की तो सीन मधनं काहीतरी बोलतो आणि म्हणजे अरे माझं वाक्य आहे ते, मग नंतर मला असं कळतं की अच्छा नाही नाही माझं वाक्य नव्हतं हे नंतरचं. असं पेशन्सचं म्हणायला गेलं तर मला खूप जास्त पेशन्स ठेवावे लागले जेव्हा मला माझं वजन कमी करायचं होतं, कारण seriously it's really very difficult, very difficult तोंडावर ताबा ठेवणं. तुम्ही जेव्हा स्पेशली इतकी वर्ष मनाला वाटेल ते खाता, वाटेल तसं जगता, किंवा डॉक्टरांनी मला सांगितलं बऱ्याच गोष्टी डिटेक्ट झाल्या होत्या, सो त्यांचं असं म्हणणं होतं की करिअर करता नाही तर तुझ्या हेल्थ करता हे तुला करणं मस्ट आहे. तर तेव्हा पेशन्स म्हणजे माझ्यातले एक पॉइंट यायचा, मला बस मला नाही करायचंय, मग मी शॉर्माच खा, मग वडापावच खा, मला हेच हवंय तेच हवंय. तर असं झालं होतं माझं एका पॉइंटला. पण मग पुन्हा ते पेशन्स ग्रॅप करणं आणि पुन्हा नव्याने त्या ह्याच्यावर येणं एका पॉइंटवर की नाही बाबा आपल्याला पुन्हा नवीन पेशन्स <laughs> तयार करून सगळ्या गोष्टी करायच्या. कारण माझं I am very conscious about my body, माझं होतं बऱ्याचदा की कारण ऑब्व्हियसली तुम्ही जेव्हा 85 kg असता तुम्ही इतके कमी होता आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिसतंय की तुम्ही परत त्या झोनला जाऊ शकता, तुम्ही त्या वेवर आहात, तेव्हा आपण बॉडी कॉन्शियस खूप होतो आणि त्याच्याने जास्त स्ट्रेस इटिंग आणि या सगळ्या गोष्टी होतात. सो माझे त्या बाबतीत पेशन्स खूप कमी आहेत आणि I am trying to improve it.
वा वा वा, मस्त. ऐश्वर्या, मला एक विचारायचं की फुलाला सुगंध मातीचा या मालिकेत तू एक निगेटिव्ह पात्र साकारलं आणि ते प्रचंड लोकप्रिय झालं. त्या माध्यमातून तुझा एक ऑडियन्स परफेक्ट तुझा बिल्ड झाला आणि त्यानंतर रमा राघव मालिकेमध्ये जेव्हा तुला एंट्री मिळाली तेव्हा सुद्धा सुरुवातीच्या काळात रमा हे पात्र त्याच अँगलचं थोडंसं होतं. या काळात तुला अशा प्रतिक्रिया आल्या की अरे ही अभिनेत्री कशी काय असू शकते, अशा जेव्हा तुला प्रतिक्रिया येऊ लागल्या तेव्हाचा तो क्षण काय होता नेमका आणि त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी तू कसं काम केलं?
अरे बापरे, ते तर खरंच खूप माझ्यासाठी जास्त डिफिकल्ट होतं. म्हणजे जेव्हा रमा राघव इटसेल्फ लीडसाठी मी अनेक वर्ष अशी थांबले होते. म्हणजे याआधी सुद्धा एक दोन असे कॅरेक्टर्स होते की जाड्या मुलीचे कॅरेक्टर्स होते, सो ते नाव नाही घेत मी, पण त्याच्यासाठी मी ऑडिशन दिले होते, मी ऑलमोस्ट सिलेक्ट झाले होते, सगळ्या गोष्टी फायनलाइज झाल्या होत्या आणि लीड हे मला करायला मिळालं, माझ्या आईचं स्वप्न पूर्ण होणार हे इतकं होतं. आणि जेव्हा रमा राघव मालिका मला मिळाली आणि सांगताना त्यांची ब्रीफिंग अशी होतीच की ती निगेटिव्ह मुलगी, निगेटिव्ह पेक्षा उद्धट, आगाव, उर्मट आणि स्टबन मुलगी आहे. सो मला वाटलं की हा ठीक आहे, पण it's challenging, bit challenging, म्हणजे थोडं निगेटिव्ह जाऊ शकतं, पण तुमच्या अभिनयावर आहे, तुम्ही कसं वगैरे, हे सगळं मला चॅनलने सांगितलं होतं. आणि जेव्हा एक नेगेटिव्ह कॅरेक्टर करून तुम्ही पुन्हा लीड करायला येता तेव्हा ऑडियन्स पटकन एक्सेप्ट करत नाही. आणि तेव्हाचे जे कमेंट्स आले होते मला, I swear मी इतकी स्ट्रेसमध्ये होते, डिप्रेस नाही म्हणू शकत आपण, खूप इझिली प्रत्येक वेळा डिप्रेस हे वर्ड यूज करतो, पण ऍक्च्युली ते खूप मोठं वर्ड आहे. डिप्रेशन नाही म्हणू शकत, पण खूप स्ट्रेसफुल होतं. मला खूप टेन्शन आलं होतं की अरे बापरे, मग काय होणार, मग सिरियल पटकनच बंद करतील का, मग काय मला रिप्लेसच करतील का, मी शोभेल का. एकतर माझं ऑलरेडी पुन्हा अगेन बॉडी कॉन्शियस होते मी, की मी नीट दिसेल का स्क्रीनवर, मी लीड मटेरियल दिसते का, हे सगळेच प्रश्न माझ्यासमोर येऊन उभे राहिले होते. पण त्यावेळेला आमचे प्रोड्युसर, माझ्या घरचे, चॅनल, आमची स्टार कास्ट, सगळ्यांनी मला इतकी पॉझिटिव्हिटी दिली. आमचे डिरेक्टर केदार वैद्य, इतकी पॉझिटिव्हिटी दिली त्यांनी, केदार सरांनी, त्याच्यानंतर माझ्या घरचे, माझ्या आई बाबा, माझी बहीण, निखिलने तर खूप त्यावेळेला मी निखिलला सतत, एकतर माझी आणि निखिलची ओळख खूप आधीपासूनची, त्यामुळे खूप कम्फर्ट झोन होता आणि सतत एक 12-13 तास मी निखिल सोबतच सेटवर असायचे, त्यामुळे सतत त्यालाच मी टॉर्चर करायचे, केदार सरांना टॉर्चर करायचे, सर मी वाटते का ओ लीड, म्हणजे मी दिसते का स्क्रीनवर. मला एक स्वतःवर ना क्वेश्चन मार्क निर्माण झाला होता. कधी कधी ऑडियन्स इतकं आपल्यावर काय म्हणतात भडीमार करतं प्रश्नांचं, किंवा स्वतःला आपण सेल्फ डाऊट मध्ये जातो, इतकं ऑडियन्सचं प्रेशर कधी कधी येतं. आपल्याला असं वाटतं तिथे ऑडियन्स म्हणून आपण समोर बसणार, हे काय सोपं आहे, ह्यांचं काय छान एकदम मस्त लाईमलाईट आहे वगैरे वगैरे. पण जेव्हा आपण इथे एक 13-14 तास काम करतो, कधी कधी 24-24 तास काम करतो, आणि तेव्हा जे आपण आपल्या बॉडीवर जे सगळं इफेक्ट होऊन घेत असतो, झोप नसते, आपल्याला वर्कआउट करायला मिळत नाही, आपल्याला आपलं अन्न वगैरे जेवण आपलं वेळेवर नसतं, या सगळ्या गोष्टी मॅनेज करून स्क्रीनवर चांगलं दिसणं आणि मेन म्हणजे त्याच्यात एनर्जी ठेवून अभिनय करणं, कारण ऑब्व्हियसली ऑडियन्सला माहित नाहीये की ह्या सगळ्याच्या मागे अरे ह्यांनी हे 24 तास काम केलंय तेव्हा जाऊन हा सीन तयार झाला, अरे बापरे ह्यांना एवढा वेळ लागलाय, ह्यांनी झोप नाही घेतली, ह्यांनी जेवले नाहीयेत, ह्यांना एनर्जी नव्हती. तो असं एक म्हणजे मला एक इन्सिडेन्सी सांगायला आवडेल. मकर संक्रांतीचंच आत्ताच होतं. मी खूप आजारी पडले होते. मकर संक्रांतीचं जे रमा राघवचा महा एपिसोड होता, मी इतकी आजारी पडले, मी हॉस्पिटलाइज होते. सो मला हॉस्पिटलमधनं लगेच एक 5 तासात डिस्चार्ज देण्यात आलं आणि मग मी गेले सेटवरती. तिथे जाऊन मग माझं एक रात्री 4 वाजेपर्यंत मी शूट केलं, कारण ऑब्व्हियसली माझ्याशिवाय काहीच काम नव्हतं. लीड म्हटलं की तेही एक प्रेशर असतं. सो तेव्हा मला त्यांनी पेट्यांवर पेट्या, पेट्यांवर पेट्या, त्यावर खुर्ची, मग मी बसले आणि मग मी उभी राहिले असा फील घेतला आणि एनर्जीने वाक्य दिले. आणि मग त्याच्यानंतर मी पडीन की काय ह्या भीतीने त्यांनी मला खुर्च्या दिल्या होत्या. अशा वेने शूटिंग करतो आणि त्यावेळेला जेव्हा ऑडियन्सकडनं आपल्याला कधी कधी असे नेगेटिव्ह कमेंट्स येतात, अरे यार हे काय आहे, ह्यांचा अभिनय बघा, हे काय चाललंय ह्यांचं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडतात तेव्हा खरंच एक होतो आपण एक काय म्हणतो सेल्फ डाऊट मध्ये तर नक्कीच गेले होते मी, पण ह्या सगळ्यांनी मला इतकं हेल्प केलं आणि मी त्यातनं बाहेर आले.
पण आज निश्चित प्रेक्षकांना तुझी भूमिका जी आहे ती आवडते सुद्धा आहे. याला जोडून एक प्रश्न, आता तू जे सांगितलं त्याला, ऐश्वर्याला रील बनवायला प्रचंड आवडतं माझ्या माहितीनुसार, तर ती रील बनवत असताना सोशल मीडियावर तू जेवढं ऍक्टिव्ह राहतेस तेवढं ट्रोलिंग सुद्धा ऐश्वर्याला केलं जातं, त्या ट्रोलिंग बद्दल काय मत आहे तुझं?
ट्रोलिंग बद्दल ऍक्च्युली खरं सांगायचं तर मी ट्रोलिंगला अजिबात भाव देत नाही. माझं एकच म्हणणं आहे, म्हणजे हे जे मी तुम्हाला म्हणाले स्टार्टिंगला शोच्या इतके नेगेटिव्ह कमेंट्स आणि इतक्या गोष्टी आल्या की मला एक असं कळलंय की आपण कितीही चांगलं असलो किंवा कितीही काहीही चांगलं केलं तरी प्रत्येकाला आपण आवडूच असं नाहीये. त्यामुळे मी हे मनाला माझ्या समजवलंय की हाताची पाची बोटं काही सारखी नसतात, कोणाला तरी आपण खूप आवडत असतो आणि कोणाला तरी आपण अजिबात आवडत नाही आणि त्याला काही कारणही नसतं, असं होतं. त्यामुळे मी त्या ट्रोलिंगला खरं सांगायचं तर अजिबात मी रेस्ट्रिक्ट तर आधी स्टार्टिंगला असं व्हायचं, मी रेस्ट्रिक्ट करायचे, मी ब्लॉक करायचे, मी डिलीट करायचे कमेंट्स वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी मी करायचे. पण नंतर नंतर माझं हळूहळू झालं की ठीक आहे ना, नेगेटिव्ह कमेंट्स पण येऊ दे, आपण त्याच्यावर काहीतरी इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करू, मे बी मग त्यांना कदाचित आपण आवडू, आपण ऑडियन्ससाठी आहोत, ऑडियन्सचे जसे पॉझिटिव्ह कमेंट्स येतात तसे नेगेटिव्हही एक्सेप्ट करायचा प्रयत्न करूया.
आता एक शेवटचा प्रश्न आहे. आता छोट्या पडद्यावरती मालिकांच्या माध्यमातून तू काम केलंय, तुला लीड ऍक्ट्रेस पण मिळालं, मोठ्या पडद्यावर कधी दिसणार आहेस?
सॉरी, तुमचा आवाज गेला.
तसे काही आहे का प्लॅन? ऑफर आलायत का काही?
नाही, म्हणजे तसे प्लॅन्स तर म्हणजे ऑफर झाले होते, पण आता या घडीला माझं एक ठरलंय की मला लीड करायचं होतं सिरियलमध्ये आणि त्याच्यासाठी मी इतके वर्ष थांबली. आता जेव्हा मला लीड मिळालाय, जर ऑफर येतात तर त्यासाठी मला सिरियल सोडून हे नाही करायचं, पण डेफिनेटली माझी ही सिरियल संपल्यावर किंवा ही सिरियल सुरू असताना मॅनेज होत असेल, गोष्टी मॅनेज होत असतील तर मला करायला नक्कीच आवडेल. म्हणजे आता तरी मॅनेजेबल नाहीये म्हणून मी नाही करत आहे, पण बऱ्याच असं वेब सिरीज किंवा मूवीज वगैरे करता विचारण्यात आलं होतं, पण मॅनेजेबल नाहीये म्हणून. पण डेफिनेटली मला नक्कीच करायला आवडेल आणि मी खरंच वेट करते की मला खूप चांगल्या चांगल्या डिरेक्टर्स सोबत काम करायला मिळेल. I am really looking forward.
कोणी कोणी Offer दिल्या सर सांग ना, आल्या असतील तर.
नाही, म्हणजे असं मला डिस्क्लोज आता नाही करता येणार, पण म्हणजे सॉरी, पण असं ते डिस्क्लोज नाही करता येणार, पण होते असं. पण I am really hoping की मला जे हवंय ते म्हणजे माझी जी इच्छा आहे की मी केदार शिंदे सरांसोबत काम करावं, मी महेश मांजरेकर सरांसोबत काम करावं, हे जे माझे ड्रीम्स आहेत हे मी नक्कीच पूर्ण करायची प्रयत्न करेल. ते let's hope for the best.
नक्कीच तुझी सगळी स्वप्न पूर्ण होत या आमच्याकडनं तुला शुभेच्छा. आज तू सकाळशी बातचीत केली, श्रोत्यांशी बातचीत केली आणि तुझ्याबद्दल भरभरून बोललीस. तुला बोलायला प्रचंड आवडतं असं मी ऐकलंय आणि ते तू आता परत इथे बोलण्याच्या माध्यमातून ते प्रूव्ह करून दाखवलंय.
हो हो, भरपूर. येस, सिद्ध केलंय मी ते. <laughs> Yes yes,
<laughs> अगदी अगदी. तुला अनेक शुभेच्छा तुझ्या वाटचालीसाठी आणि वेळ दिलास यासाठी खूप खूप धन्यवाद.
thank you so much. मी पण सकाळचे आभार मानते, त्यांनी मला एक प्लॅटफॉर्म दिलं माझं सगळं व्यक्त करण्यासाठी, माझं मनोगत, त्यामुळे खरंच thank you so much, धन्यवाद.
तर मंडळी, ऐश्वर्या सोबतच्या आपल्या गप्पा आपण इथेच थांबवत आहोत, पण तुम्हाला या गप्पा कशा वाटल्या आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. आणखी कोणत्या सेलिब्रिटीला तुम्हाला सकाळच्या अनप्लगमध्ये ऐकायला आवडेल ते सुद्धा आम्हाला कळवा. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा सकाळ डिजिटल. नमस्कार.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.